आता बातमी पाहणार आहोत ती म्हणजे पत्रकार हल्ल्याविरोधी विधेयक जे आहे ते विधानसभेसह विधान परिषद देखील विधान परिषदेमध्ये मंजूर झालं आणि या कायद्यानं पत्रकारांना आता कायदेशीर संरक्षण मिळणार आहे. तर गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या पातळ्यांवर या कायद्यासाठी आंदोलन सुरू होतं. तर विधानसभेत हे विधेयक विनाचर्चाच मंजूर करण्यात आले आणि त्यानंतर काही वेळातच विधान परिषदेत सुद्धा मान्य करण्यात आले आणि त्यामुळेच पत्रकार हल्ल्याविरोधी कायदा अस्तित्वात येण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. पत्रकारांवर हल्ला केल्यास 3 वर्षांची शिक्षा आणि 50 हजारांचा दंड अशी शिक्षेची तरतूद असणार आहे. तर पत्रकार हल्ल्याविरोधी जो कायदा आहे त्यामधल्या तरतुदी आपण पाहिल्या तर पत्रकारांवर हल्ला केल्यास 3 वर्षाचा तुरुंगवास, 50,000 रुपयांचा दंड. आणि आतापर्यंतचे पत्रकारांवर जर हल्ले पाहिले तर 2015 साली 72 पत्रकारांवर हल्ले करण्यात आले आणि 2016 मध्ये 65 पत्रकारांवर हल्ले करण्यात आले. तर 2017 म्हणजे चालू वर्षामध्ये 82 पत्रकारांवर हल्ले करण्यात आले आहेत. तर दिवसेंदिवस हे हल्ले वाढतच चाललेले आहेत आणि मीडिया संस्थांवरील जे हल्ले पाहिले तर आतापर्यंत 82 मीडिया संस्थांवर हल्ले करण्यात आले आणि गेल्या 3 महिन्यांमध्ये 16 हल्ले झालेले आहेत. तर गेल्या 10 वर्षांमध्ये 800 पत्रकारांवर हल्ले करण्यात आले.